नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. जर तुम्हालाही जमिनीचे खातेफोड करायची आहे का? जर समजा तुम्हाला जमिनीची खातेफोड करायची असेल तर इथे आपल्याला ए टू झेड ज्या काही माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर ग्रामीण भागातील व्यक्तींचा प्रमुख व्यवसाय हा शेती आहे. बरीच जी काही कुटुंबे ही शेती व्यवसायाशी निगडीत असून ग्रामीण भागाची जी काही नाळ शेतीशी जोडली गेली आहे व शेती हा एक ग्रामीण भागातील कुटुंबाचा जसं की खूप जिव्हाळ्याचा विषय असतो. परंतु बऱ्याचदा याच शेतीमुळं कुटुंबांमध्ये जसं की वाद उद्भवतात व या वादाचं जे काही कारण आहे ते वेगवेगळ्या स्वरूपाचं असतं. एकत्र कुटुंब जेव्हा विभक्त होतो विभक्त होतो तेव्हा साहजिकच जमिनीची जी काही वाटणी आहे ती केली जाते व अशी वाटणी केल्यामुळं जमिनीची जी काही मालकी देखील बदलते व या वाटणीने वाटणी संदर्भात अनेक वेळा जसं की मतभेदसुद्धा होतात व वादसुद्धा उद्भवतात. त्यावेळी जसं लक्षात घ्या की त्यावेळी अशा प्रकारचे जे काही वाद व्हायला नको म्हणून काही कायदेशीर प्रक्रिया असतात व यामध्ये खातेफोड ही प्रक्रिया खूप महत्त्वाची असते किंवा आहे. जर सोप्या भाषेत खातेफोड प्रक्रिया म्हणजे काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर लक्षात घ्या की त्यात त्यात जमिनीची जी काही कायदेशीर आणि अधिकृत वाटणी किंवा विभागणी यालाच खातेफोड म्हणतात. ही प्रक्रिया महाराष्ट्र महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशी अंतर्गत पार पडते. या प्रक्रियेमध्ये एकाच जसं की जमिनीच्या गट नंबर खाली जमिनीचे जे काही वेगवेगळ्या वारसांमध्ये वाटप केले जाते व त्यांच्या स्वतंत्र हक्का हक्क या प्रक्रियेतून निश्चित केला जातो. त्यामुळं कुटुंबातील कोणत्याही सदस्याला किती व कोणती जमीन मिळा मिळाली आहे हे कायदेशीरदृष्ट्या स्पष्ट होते. आता लक्षात घ्या की खातेफोड प्रक्रियेची जी काही गरज का आहे. एकंदरीत बोलायचं झालं तर जमिनीच्या वाटणी संदर्भात कुटुंबामध्ये उद्भवणारे जे काही वाद टाळण्याकरिता तसेच शासकीय योजना, शेती संबंधित विविध अनुदानाचा जे काही लाभ वेगवेगळ्या लाभार्थ्यांना मिळावा याकरिता जमिनीची जी काही खरेदी विक्री किंवा तारणासाठी जसं की स्पष्ट हक्क निश्चित करण्यासाठी या प्रक्रियेचा जो काही फायदा या ठिकाणी होतो. त्यामुळं अशा जमीन वाटपाच्या संदर्भात शेतकऱ्यांकडून खातेफोड करण्याची जी काही मागणी आहे ती असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर लक्षात घ्या की खातेफोड प्रक्रिया कशी पार पाडली जाते. तर एकंदरीत बोलायचं झालं तर ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी ज्या गट क्रमांकावरील जमिनीची जी काही वाटणी किंवा जी जमीन विभागाची आहे त्या गटावर गटातील सर्व मालक व त्या जमिनीवरील असलेले वारस यांची जी काही संमती या ठिकाणी असणं गरजेचं असतं. यापैकी जर एकाचीही संमती नसेल तरी देखील खातेफोड खातेफोडीची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण होत नसते. या प्रक्रियेमध्ये जमीन वाटपाचा एक जो काही आराखडा प्राथमिक स्वरूपामध्ये तयार केला जातो व प्रत्येकाला हिस्सा किंवा वाटा किती असेल याचे एक नियोजन केले जाते. त्यानंतर लक्षात घ्या की विहित नमुन्यातील अर्ज भरून त्यासोबत सातबारा उतारा, आठ अ चा उतारा, तसेच ओळखपत्र, जमिनीचे मूळ कागदपत्रे व सर्वांची जी काही सहमतीपत्र इत्यादी कागदपत्रे जोडावे लागतात. हा अर्ज सादर झाल्यानंतर तहसीलदार त्या प्रकरणाची जी काही तपासणी करून त्या जमिनीशी असलेले संबंधित सर्वांना नोटीस बजावतात व या नोटिशीद्वारे संबंधितांना सुनावणीसाठी बोलवले जाते. सुनावणी झाल्यानंतर तलाठी आणि मंडळ अधिकारी प्रत्यक्षात या प्रकरणाची जी काही तपासणी करतात व त्यानंतर तहसीलदारांचे आदेश घेऊन प्रत्येकाच्या नावावर स्वतंत्र सातबारा जे काही उतारे तयार केले जातात. त्यानंतर लक्षात घ्या की खातेफोड प्रक्रियेचे जे काही फायदे काय आहेत, तर यामध्ये खातेफोड प्रक्रिया केल्यानंतर जमिनीच्या संदर्भात होणाऱ्या जे काही वाद विवादांना या ठिकाणी कायदेशीररित्या अटकाव होतो. तसेच शेतकऱ्यांना आपल्या जमिनीचा जो काही हक्क हक्क आहे तो स्पष्टपणे मिळतो. खातेफोड प्रक्रियेमुळे जमिनीच्या वाटणीत पारदर्शकता येते व शासकीय लाभ मिळण्यासाठी देखील खातेफोड प्रक्रिया महत्त्वाची ठरते. तर एकंदरीत मित्रांनो बोलायचं झालं तर खातेफोड प्रक्रिया ज्या प्रकारे जसं की जमिनीच्या वाटण्या केल्या जातात आणि त्यानंतर जे काही वाद विवाद होत असतात तर हे वादविवाद टाळण्यासाठी खातेफोड प्रक्रिया या ठिकाणी केली जाते. आणि त्या संदर्भात जी काही माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळाली याबद्दल तुमचं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. तर पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.